मराठी लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. परिच्छेद. आपणास माहीतच आहे की अपुऱ्या आणि अवेळी झालेल्या पावसामुळे महाराष्ट्र राज्यातील फार मोठ्या भागात या वर्षीही सतत तिसऱ्यांदा टंचाईची परिस्थिती उद्भवली आहे. या कठीण परिस्थितीस तोंड देण्यासाठी शेतमजुरांना रोजगार, लोकांकरिता पिण्याचे पाणी व गुरांकरिता चारा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाने व्यापक प्रमाणात कार्यक्रम आखला असून त्याची अंमलबजावणीही सुरू झाली आहे. यासाठी राज्य शासनास फार मोठ्या प्रमाणावर रक्कम खर्च करावी लागत आहे. टंचाई परिस्थितीस तोंड देण्यासाठी केवळ पैशाचीच गरज भासेल असे नाही, तर त्यासाठी साहित्याच्या स्वरूपातही मदत लागणार आहे. विशेषतः टंचाईग्रस्त गावांना पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी वाहने आणि पाण्याचा साठा करण्यासाठी टाक्यांची मोठ्या प्रमाणावर गरज भासणार आहे. टंचाई परिस्थितीवर मात करण्याकरता केवळ शासनाचेच प्रयत्न पुरे पडणार नाहीत. यासाठी शासनाला समाजातील सर्वच घटकांच्या सहकार्याची गरज आहे. शासन व सर्व समाज घटकांच्या संयुक्त प्रयत्नातूनच आपले राज्य या वर्षीच्या टंचाई परिस्थितीवर मात करू शकेल असा मला विश्वास आहे.
आपल्या राज्यातच नव्हे तर देशात कुठेही निर्माण झालेल्या संकटाच्या परिस्थितीत नेहमीच महाराष्ट्रातील सर्व समाज घटकांना व विशेषतः मुंबई शहराने अत्यंत उदार हस्ते मदत केली आहे. या वर्षीच्या टंचाई परिस्थितीस समर्थपणे तोंड देण्यासाठी राज्यातील जनतेने मोठ्या प्रमाणावर मुख्यमंत्री सहाय्यता निधीस मदत करावी असे जाहीर आवाहन मी या प्रसंगी सर्व संबंधितांना करतो. स्टॉप.